नांदेड शहरातील एका तेल व्यापाऱ्याची 30 लाख रुपये असलेली बॅग चोरट्यांनी कारमधून पळवली. जुना मोंढा येथील तेल व्यापारी विनायक पारसेवार काल रात्री आपले दुकान बंद करून जात होते. आपल्या कारमध्ये ते बसले, पण कार पंक्चर असल्याने त्यांना समजले. पारसेवार कारमधून उतरताच तिथे अगोदर संधी पाहत उभ्या असलेल्या चोरट्यांनी कारमधून पैशाची बॅग काढली. त्यांचा साथीदार दुचाकी घेऊन तयारच होता. काही कळण्यापूर्वीच बॅग घेऊन दोघे पसार झाले. पारसेवार यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण चोरटे धूम स्टाईल पसार झाले. या घटनेने व्यापाऱ्यामध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. चोरट्यांचा शोध लावणे पोलिसांसमोर आव्हान आहे.
ते पारसेवार ऑइल शोरूम जुना मोंढा या ठिकाणी ट्रेडिंगचं शॉप आहे. त्या ठिकाणी त्यांचे मालक विनायक पारसेवार हे दिवसभराचा कारोबार आटोपून शॉपवरून घरी जाण्यासाठी त्यांच्या चारचाकी कारमधून निघालेले होते. त्यांच्यासोबत त्यांचा एक माणूस होता. दरम्यान निघाल्यानंतर एक 200 मीटर अंतर मोंढ्यामधून राऊंड मारून ते बॉम्बे वॉच सेंटरसमोर आले. त्यांच्या कारचं टायर पंक्चर झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी उतरून गाडीच्या डिक्कीमधून पंप काढला आणि ते हवा मारण्याचा प्रयत्न करत होते. त्या दरम्यानच्या कालावधीत त्यांची नजर चुकवून एका तरुणाने त्यांच्या गाडीत ठेवलेली रोख रक्कम अंदाजे म्हणजे 30 लाख रुपये ही बॅग त्याच्या गैरफायदा घेऊन त्यांनी घेऊन पळून गेला आणि त्याच्यासोबतचा जो होता काही अंतरावर थांबलेला होता त्याच्या गाडीवर बसून हे पळून गेले. त्यांनी पाठलाग केला, परंतु त्यांना ते शक्य झालं नाही. त्यानंतर तात्काळ घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आमचे जिल्ह्याचे SP साहेब अविनाश कुमार सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Gurav sir, DYSP Vyanjane sir, LCB PI, cyber PI व सर्व क्राईम ब्रँच आणि सर्व शहरातील आणि इतोरा डिव्हिजनच्या DBच्या टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचून त्याचा इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 495/25 303 235 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास माझ्याकडे आहे आणि वेगवेगळ्या टीम बनवून CCTV footage काही हस्तगत झाले आहेत, वेगवेगळ्या टीम बनवून त्या आधारावर त्याचा तपास चालू आहे.
आता बघा.